चिखली येथील रावण गँगचे आरोपींवर MCOCA लावण्यात आला होता. 307, 143, 144, 147, 148, 149च्या गुन्ह्यामध्ये, कारण ते सर्व सराईत गुन्हेगार आहेत. की त्यापैकी 4 आरोपी फरारी होते. योग्य तो दिशानिर्देश IO investigating officer Dehu Road Sanjay Naik Patil यांना देण्यात आलेली होती या आरोपींना अटक करण्यासाठी. तसेच क्राईम ब्रांचला पण दिशानिर्देश देण्यात आली होती आणि त्यामध्ये पॅरलली समानांतररित्या तपास चालू होता. ACP Amritkar आणि API Mane चे गुंडा विरोधी पथक या सर्वने मिळून काही 2 आठवड्यापासून त्यांचे पाळतमध्ये होते. जेव्हा त्यांना गोवा, महाबळेश्वर, कराड परिसरात ही माहिती मिळाली की ते फिरत आहेत आणि त्यांच्यासोबत त्यांचे गँगचे आणखीन लोक ज्यांचे नाव यामध्ये नाही आहे ते पण असण्याची शक्यता आहे, तेव्हा ते झिरो डाऊन करणे सुरू केले आणि शेवटी घारेवाडी गावाच्या जवळ तालुका कराड जिल्हा सातारा येथे एकच ठिकाणहून त्याने पेट्रोल पंप घेतले, खाना जेवण केले, हे सर्व गोष्टीची माहिती मिळाल्यानंतर त्याने गुन्हेगार आरोपीला पकडण्यासाठी स्थानिक पोलिसांची मदत घेतली. त्यांना सूचना दिली की असा असा प्रकारचे आरोपी आहे, जी प्रथा आहे त्याप्रमाणे, आणि आम्हाला या घरावर छापा टाकायचा आहे. तर त्या अनुषंगाने त्यांच्या स्थानिक पोलिसांची मदत घेऊन इथले गुंडाविरोधी पथकाची टीमने त्याच्यावर छापा घातला आणि 5 आरोपी तिथून पकडला. त्यापैकी 4 फरारी आरोपी आणि 5वा अनिरुद्ध उर्फ बाळा उर्फ विक्की राजू जाधव.